भंडारा जिल्ह्यातील भंडारा विधानसभा क्षेत्रातील विविध विकास कामांच्या पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या योजनेचे भूमिपूजन करण्यासाठी आलेल्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला निमंत्रण पत्रिकेतील स्थानिक लोकनेत्यांनी दांडी मारल्याचे दिसून येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भंडाऱ्यात आठ विकास कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. दुपारच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भंडारा जिल्ह्यात दाखल झालेत. खात रोडवरील माधवनगरमध्ये असलेल्या रेल्वे मैदानावर व्हर्च्युअल पद्धतीने या विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. या निमंत्रण पत्रिकेत भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे नाव निमंत्रण पत्रिकेत होते. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार प्रफुल्ल पटेल, खासदार प्रशांत पडोळे, आमदार सुधाकर अडबाले, आमदार अभिजित वंजारी, आमदार नाना पटोले, आमदार राजू कारेमोरे, जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे यांचे नाव होते. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून भंडारा जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद तथा पोलीस अधीक्षक भंडारा यांचे नाव देण्यात आले होते. या कार्यक्रमात इतर पक्षाचे एकही नेते न आल्याने आमदार भोंडेकर मंचावर एकटेच असल्यासारखे दिसत होते. शासकीय कार्यक्रम असून सुद्धा शिवसेनेचा मेळावा असल्यासारखाच दिसत होता. सत्तेत असलेल्या महायुती सरकारमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तथा भारतीय जनता पक्षाच्या एकाही पदाधिकाऱ्याने मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला न आल्याने जिल्ह्यातील जनतेत मोठी चर्चा निर्माण झाली व आयोजकांची मोठी गोची झाली असल्यासारखे दिसून येत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.